सोलापूर शहरात रात्री अकरा नंतर हुल्लडबाजी करत फिरणाऱ्या तरुणांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश सर्व पोलीस स्टेशन व पेट्रोलिंग पार्टीस दिले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
अकराच्या नंतर आस्थापना बंद झाल्यानंतर सुद्धा बरेचसे तरुण हुल्लडबाजी करत रस्त्यावर फिरत आहेत. अ, मागील काही काळात निवडणुकांच्या, विशेषतः निवडणुकांच्या काळात रात्रीच्या वेळेस आपण या हुल्लडबाज तरुणांवर मोठ्या प्रमाणात कारवाई केल्या होत्या आणि हा प्रकार कमी झाला होता. पण निवडणुकांनंतर हा प्रकार परत सुरू झाल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे अ, या प्रकारच्या हुल्लडबाजांवर स्ट्रिक्ट ऍक्शन यानंतर सुद्धा सुरू राहतील. रात्री अ, अकराच्या नंतर आमच्या पोलीस स्टेशनच्या अ, नाकाबंदी आणि पेट्रोलिंग यांना याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहेत की रात्रीच्या वेळेस अ, विनाकारण फिरणाऱ्या हुल्लडबाजांवर अ, कडक कारवाई करण्यासंदर्भातले निर्देश आपण सर्व पोलीस पोलीस स्टेशन्स आणि पेट्रोलिंग पार्टीजना दिलेले आहेत.